Audio Jungle.
महाराष्ट्रामधून प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर बोलत आहे. आज मी टाटा हॉस्पिटलमध्ये आलो आहे आणि आज एक दान करणारे व्यक्ती प्लेटलेट यांचा आज 529वा रक्तदान दान प्लेटलेट दान केलं आहे त्यांनी. आणि आज त्यांचा टाटामध्ये विक्रमी 300वा प्लेटलेट दान चाललं आहे आणि ते संजय घाडीगावकर लालबाग विभागामध्ये राहतात, जैन हॉस्पिटलजवळ. ते आज थोडे आपल्याबद्दल त्यांची माहिती देतील.
हां, मी संजय आत्माराम घाडीगावकर. मी राहायला लालबागला. माझा पण जन्म इथे महात्मा गांधी हॉस्पिटल. मी कामाला पण परेल मुंबई नंबर 12 आणि प्लेटलेट डोनेशन टाटा हॉस्पिटल 300 वेळा होत आहे. आणि मुंबई नंबर 4012 हीच माझी जन्मभूमी आणि हीच माझी कर्मभूमी.
नाही, तुम्हाला कसं वाटेल एखाद्याचा जीव प्लेटलेटने वाचवता आज कॅन्सरच्या ह्याच्यात?
चांगलं आहे ना, चांगलं वाटतं असं.
तुम्हाला अजून किती तुमचा विक्रमी कितीचा आहे?
असं काय नाही, जोपर्यंत आपली बॉडी साथ देते, मला शरीर साथ देते, तोपर्यंत मी करत राहील.
आता तुमचं म्हणजे तुम्ही प्रत्येक महिन्याने म्हणजे किती महिन्याने देता?
महिन्याने दोनदा.
दोनदा असतो का?
हां.
तर टोटल आता तुमचे 530 झाले.
हां. हां, 500 529.
आणि आता टाटामध्ये तुमचा 300 चालू आहे.
हां, 300 प्लेटलेट डोनेशन चालू आहे टाटाला.
तुम्हाला कसं वाटते हे लोकांची सेवा करण्यासाठी?
हां, चांगलं वाटते ना सेवा करायला.
तुम्ही काय मेसेज देऊ शकता लोकांपर्यंत?
जसं मी करतो तसं सगळ्यांनी करावं असं माझी इच्छा आहे. सगळ्यांनी समाजासाठी काहीतरी करावं असं माझी इच्छा आहे.
तसेच संजय घाडीगावकर साहेबांनी चांगला मेसेज दिला आहे. लोकांनी पण प्लेटलेट दान करावं. कुठे कुठे आपल्या क्षेत्रामध्ये कोण असतील त्यांना आपण असं सहकार्य करा, आपल्याने काय होऊ शकतो ते. तसंच विशाल महाराष्ट्रामधून प्रतिनिधी साईनाथ रामपूरकर तसेच कॅमेरामॅन सुरेश शर्मा.
Audio Jungle.